11 जानेवारीला जन आक्रोश मोर्चाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. स्वर्गीय संतोष देशमुख आणि त्यांचे कुटुंबीय असतील किंवा परभणीचे सोमनाथ सूर्यवंशी असतील त्याचे कुटुंबीय, तसेच या घटनेच्या निमित्तानं अनेक राज्यातील अशी अनेक प्रकरणं आहेत की ज्याचा छडा अजून पोलिसांच्या मार्फत लागलेला नाही किंवा भविष्यात सुद्धा अशा चुकीच्या घटना आणि एवढ्या क्रूरतेनं होऊ नयेत याच्यासाठी धाराशिव जिल्ह्याच्या वतीनं सर्व धर्मीय, सर्व संस्था, सर्व संघटना, सर्व पक्ष आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना मिळून हा मोर्चा आयोजित केलेला आहे. या राज्यामध्ये कुठेही काही घडलं किंवा देशात काही घडलं तरी याचे पडसाद सर्वप्रथम त्याची नोंद या धाराशिव जिल्ह्यामध्ये आजपर्यंत होत आलेली आहे. आणि मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं वाटतं की या जिल्ह्यातील नागरिक अतिशय उत्स्फूर्तपणे या निषेधाचा मोर्चा असेल किंवा जनाक्रोश असेल किंवा आंदोलन असतील त्याच्यासाठी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवतात. महत्त्वाचं म्हणजे मोठ्या संख्येने लोक येणार आहेत आणि या ठिकाणी कमी वेळेत आपण सर्वजण जमलात. विशेष करून आपले पत्रकार बांधव जे दिवस रात्र काळजीनं या जिल्ह्यातील राज्यातील महत्त्वाच्या बातम्या, महत्त्वाचे विषय हाताळतात, गावातील छोट्या मोठ्या सुद्धा बातम्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतात. त्याच पद्धतीनं येत्या 11 जानेवारीचा हा जनाक्रोश मोर्चा आणखीन चांगला होण्यासाठी सर्वजण अहोरात्र काम करत आहेत. सर्वांना घेऊन आणि लोकशाही मार्गाने अतिशय शिस्तीमध्ये हा मोर्चा होणार आहे, त्यासाठी सर्वांचीच मदत होत आहे. त्या पद्धतीने आपल्या पत्रकार बांधव असतील, गावातील व्यापारी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, सर्व मान्यवर असतील, यांचं या ठिकाणी सहकार्य लाभत आहे. आपण कमी वेळामध्ये या प्रेससाठी उपस्थित राहिलात त्याबद्दल संयोजन समितीच्या वतीने मी आपण सर्वांचे आभार मानतो.